इकडे खोबरा आहे घेतलंय, अर्धी कवळ आणि आमची जुनी खवणी आहे.
जुनी किसणे आहेत.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, कोकणातल्या गावी आलेलो आहे आणि आज सकाळचा नाश्ता बनतोय ghavane आणि चटणी. वर्षा करते चुलीवरती. तर गावाकडचा हा पारंपरिक पदार्थ आहे आणि त्यानंतर आम्हाला शेतावरती पण जायचं आहे. तर बघूया कसं काय पूर्ण दिवसभराचा ब्लॉग असेल हा. तुम्हाला गावाकडची लाईफस्टाईल दाखवायचा प्रयत्न या व्हिडिओमधून करणार आहे. तुम्हाला हा नजारा बऱ्याच वेळेस दिसला असेल व्हिडिओमध्ये. आणि गावाकडे ह्या टायमाला वातावरण एकदम क्लिअर असतं. आकाश बघा कसं निळे निळे दिसते ना, ढगच काय दिसत नाही. आणि काय थंडी पडले सकाळची, खूपच थंडी पडले. म्याव कुठे तरी काय माहिती.
हा
इकडे वर्षा करते तयारी.
पोराला काय करा बाई.
करता, संध्याकाळी करू.
मी पण
आता
आमची म्याव बघा.
ठेवलाय.
Good morning.
सकाळची वेळ आहे ना, मग सकाळी ghavane chutney खाऊया नाश्त्याला.
चटणी करते बघा खोबऱ्याची. इकडे खोबरा आहे घेतलंय, अर्धी कवळ आणि आमची जुनी खवणी आहे
जुनी किसणे आहेत.
वर्षा मनाची भाजी देऊन पा तिखटाची का नाही.
किसनी. <laughs>
आमची भाजी कालची आहे ना, तिखट लागली.
आपलं तिखटच खातं ना, आणि जणी एकदम गोडसान जेवण खातं.
अशी देऊ नको.
ती तिखट नाही खात जास्त, तर मी कमी मसाला घातला.
मी काही तिखट नाही खात.
आमच्या आई तर किती घालतात.
हो बाय, तुझी आई राधा नाही गेलं ना दिलं ना मला तुला काढवतच तो खूप.
हा.
जणी तिखट खात नाही जास्त.
आई जाम तिखट करतात.
तुझी आई लय तिखट खाते बाई. आम्ही गठान फाटी करायला गेलो ना, भांड्याला गेलो होते, वाईट खाल्ला, भांडे टाकून दिला मी.
<laughs>
आमच्या आई बोलतात तिखट तिखट खाल्ला की ताकद हे चांगलं असतं.
आजार नाही होत.
चांगलं तिचा काय तिखट चालेल, तिला नाही तिखट लागला.
हा कुणाला नाही ना, त्या पण खातात तिखट, त्या पण तिखट खातात.
ते तिखट खातात, ते चटणीचा गोला बनवून खातात ते लोक. तर म्हणजे सकाळची वेळ आता मस्त नाश्ता बनवूया ghavane आणि ghavane करते वर्षा. तर पीठ आणलंयस ना गरम दळून?
हो तांदळाचं.
पूर्वी तर कसे दळायचे, घरीच दळायचे, आत्ता चक्कीवर करतात घरघट्टीवर.
हो, पहिले जनाई जात्यावरती दळायचे नाही घावण्यासाठी पीठ, तांदूळ धुवून.
आता चक्की होत आता कोण नाही द्यायची, कंटाळा करतात.
आता आता नाही दळत.
तर आता इकडे चूल पेटवले आणि कावीळ बघा, आमची ती जुनी कावीळ आहे ती वापरणार आहोत.
मिरची टाकते ह्याच्यामध्ये,
मिरची घेतली, कोथिंबीर आणि खोबरं आणि मीठ,
कोथिंबीर आणि थोडी लसणाच्या पाकळ्या पण घ्यायच्या आहेत.
लसणाच्या पाकळ्या आणि ते फोडणी त्याला राई आहे की नाही मोरी आहे ना,
हो आहे, मला एक ना कढीपत्ता आणते थोडा.
हा लसणाचे पाकळ्या घेतले 2-3 आणि या सगळं असं वाटून घेऊया जरा.
हो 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 हो
आता पाणी घेतलं थोडंसं किंचितसं आणि असं एकदम असे केले चटणी थोडी अशीच मस्त लागते. नंतर ती घट्ट होते ना आणखी.
घट्ट होते.
अंदाजाने मीठ घालूया.
आणि आम्हाला खेत्रुपालावरती पण जायचं आहे, आमची झाडं वगैरे तिकडे बघायला. तर खेत्रुपालचा व्हिडिओ कदाचित आम्ही बनवू तिकडे पण जाऊन. तर तो उद्याला वगैरे जाऊ, त्यासाठी दिवस लागते, खूप लांब आहे रानामध्ये. आणि आपण झाडं लावले त्यानिमित्ताने म्हणून तर तिकडे जातो.
हो.
पूर्वी तर शेती करतो तिकडे.
आणि आणि मेन म्हणजे कसं, तुम्ही झाडं लावलीत कधी गणपती होऊन गेलेलं की त्या पावसामध्ये लावणीच्या टायमाला.
नाही, अगोदर पावसात म्हणजे लावणी झाल्यावर. हां, गेलोच नाही.
हा, मग तिथून झाडं लावल्यास बघायला गेलंच नाही.
खूप झाडी वाढली असेल तिकडे.
बघायला किती जगलेत काय आहेत, कारण लांब आहे ना, जवळ नाही तिकडे जायचं.
गवत वाढलं असेल खूप तिकडे, जात नाही कोण जास्त तिकडे.
तर हिला फोडणी द्यायची, तर पीठ भिजवून ठेवलं, अंदाजाने घेऊया थोडा.
ओके.
2 पले घेतले बघा, 2-2.5 पले घेतले.
तांदळाचं पीठ पण थोडंसं भरलं लागतं.
थोडंसं भरडं असतं.
2 नंबरची चाळण बोलतात काहीतरी ना ते घरघंटीला.
हां हो. थोडंसं मीठ घालायचं, थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं.
पूर्वी जाडा मीठ असायचं, ते तोंडात यायचे, जाड्या बिड्या विरघळायचं नाही लवकर.
हो, पहिले जाडे मीठ असायचे.
चांगला कालवून घेऊया मस्त.
आणि हे कसे मी घरगुती तांदूळ दळलेत, त्यांचं घरच्या तांदळाचं आहे, म्हणजे जुने तांदूळ होते हे, त्याच्यामुळे जुन्या तांदळाचे घावणे छान येतात.
घरच्या तांदळाचं मस्त बनतं. हां, चांगलं येतं. आता आमचं पीठ झालंय रेडी. एवढ्या असं एवढं पाणी ठेवायचं, जास्त पातळ पण नाही.
जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही,
काय काय जण पातळ ठेवतात ते एकदम असं कुडकुडीत होतं त्याने, पण असं चांगलं लागतं सगळ्यात जास्त.
कुरकुरीत होण्यासाठी.
खऱ्या अर्थाने असंच बनवतात जास्त लोक.
आणि तेल घेतलं आहे मी, गरम करायचं असं. मोहरी,
10
बरोबर 10 बाय 20 आहे ना हा हॉल.
10 बाय 20 थोडा कमी आहे.
आता विंडो आपल्याला इकडे एक विंडो करायची आहे, इथे एक मध्ये येईल ना ती,
विंडो आता 3 ठेवा तुम्ही, ह्या सेंटरला, त्या सेंटरला आणि इथं होईल.
कुठे इकडे समोर. हां हां, इथून वर चढायचा.
याच्यावरती म्हणजे ते खिडकी पण ओपन राहील,
हां
हां
सगळं होईल.
हां.
तसंच करायचं मग,
हां, म्हणजे तसं थोडासा हे देऊन स्लोप देऊन.
हा इथं रमणा होईल, रमण्यानंतर असा फिरून जाईल.
हां हां, बरोबर. फिरून जाईल.
वर चढवायचा चेंज करतोय.
हां.
आणि लादी वगैरे तुम्ही नंतरच सांगाल ना किती लागेल ते.
ते नंतर आपण तुम्ही यालच ना खालून परांदा या लागेल.
हां बघा जरा तिकडे उंच आहे ना जास्त,
खूप उंच आहे खालून.
लाकडा इथनं बघितलेलं आहे तुम्ही.
मेन आमच्या खालनच भिंती पूर्ण हे झाल्या आहेत.
सगळ्या जुन्या आहेत भिंती आमच्या सगळ्या.
जुनं आहेत. हो, पूर्ण पाणी पावसाचं तर आम्हाला का हेला बांधायला लागतात.
का या जोत्यापासून परांदाच करायला लागेल.
हो
इथे परांदा आणि इथे एवढ्यावर केलं.
हो. तर मंडळी आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि सकाळची वेळ आता आम्ही जाऊन येतो देवळामध्ये. आमची ग्रामदेवता महामाई देवी, तिचं दर्शन घेऊया वरती जाऊन आणि आमच्या इथून पाठवून रस्ता असा जायला. तर सकाळच्या वेळेस पूजन वगैरे होतं लवकर, 7-7:30ला जातात पुजारी.
चला येते. हा
जणी आहे म्हणते जाऊन यायला लागेल देवळात. आणि आपण नंतर कुठे जायचं आहे बघूया.
बसा,
आमच्या शेतावर पण जायचं होता आणि नंतर मग आज पूर्ण फिरणार कुठे मेन मेन ठिकाणी.
वयाने जाऊया जरा.
आणि आमच्या
हा आई,
विटांचा कॉन्ट्रॅक्ट त्यांना द्यायचा आहे, त्यांना पण भेटायला जायचं आहे. कुठे काय विटा काढतात काय, आमच्याकडे मांजरीत विटा फेमस आहेत, तिकडे पण जायचं आहे. वातावरण मस्त झालं गावचं एकदम. आज डोंबलीला गेली कुठे काय माहिती. आलो आमच्या देवळाच्या परिसरात, एकदम एक मिनिटातच पोचतो इकडे. आणि गावचं वातावरण किती मस्त वाटतं आले बघा, एकदम प्रसन्न करून टाकणार वातावरण. घराच्या बाहेर जरी पडलं तरी मस्त वाटतं. आमच्या देऊलपाकाडचे हा जो परिसर आहे ना, आमच्या लहानपणीच्या सगळ्या आठवणी आहेत तिकडच्या. चाफा म्हणा, इकडे वरती वाघलाची धोंड, तिकडे आपण कौल चिकन करायला गेलो त्या साईडला. आणि मेमा तिकडे जातो आम्ही वरती. पावसामध्ये पण नजारे भारी असतात तिकडून. वरून असं वॉटरफॉल पडताना दिसतो, ते कड्या दिसतात ना वरती, तिकडे माकडांचं घर आहे. ते माकडं खूप असतात तिकडे वर्षाचे 12 महिने वस्तीला तिकडे खाली असतात. तर आता आजकाल खाली पण गावामध्ये यायला लागलेत माकडं. गोईले
ही वस्तू माहिती आहे काय?
काटवट
जुन्या पेटीची काटवट,
आता लोक असे फाट्यामध्ये ठेवलेत ना.
भाकऱ्या भाजायला, पीठ मळायला.
ते एक टाइम असा होता की हे कंपल्सरी घरात असायचं सगळ्यांच्या.
तीळ, ते बघ, हे तीळ आहेत.
ह्याच्यामध्ये ना
पहिले किती असायचे हे असतात तीळ
नाही आता काय जोडलेले आहेत.
जोडलेले आहेत. चला जाऊया ग्रामदैवत महामाई मातेच्या मंदिराच्या परिसरात आलो. हा बाहेर दिसणारा नजारा असा. आणि आता आमच्याकडे 14 मेला जीर्णोद्धार सोहळा असतो, दरवर्षी पूजा असते.
फुलं घेतले का?
हा फुलं घे इथून. कांचन बकमाल हे आता हळूहळू सुकणार ही पण सगळी झाडं. थोडासा समुद्र सपाटीपासून असं वरती वरती आलेला आहे आणि खाली दिसते ना पूर्ण ती खलाटी. आता वातावरण थोडंसं धोक्यासारखं झालं आहे, कारण सकाळची थंडी काय पडते, गारठा एवढा पडतो ना विचारू नका, खतरनाक थंडी पडली गावाला. फायनली पोचले आपल्या मंदिराच्या आवारामध्ये आणि खाली असं पूर्ण गाव सकाळच्या वेळेस पूर्ण धुक्यात असतं एकदम आणि थंडगार वातावरण असतं एकदम. पूर्ण दाटी दाटीने असे सगळी घरं बसलेले आहेत. आणि इथे कार्यक्रम असतो 14 मेला आणि आमच्या आमाच्या मातेचं मंदिर. बाय तू महामाई कालेश्री चाक माता निगोत केतुका वाककर साखर सत्य सत्य बाय. म्हणजे आज आम्ही तुझं दर्शन घ्यायसाठी तुझ्या देवळामध्ये आलेलो आहोत. तर कुठल्याही प्रकारचं काळ संकट असेल, दुःख असेल, विघ्न असेल, कुठल्याही प्रकारचं विघ्न संतोषी लोकांचं काही नजर असेल, वाकडी नजर असेल, ती त्यांची त्यांना परत जाऊ दे आणि आमच्या हातून नेहमी सत्कर्मच होत जाऊ दे आणि तुझं नाव अखंड आमच्या मुखामध्ये राहू दे. आम्हाला माते की
जय.
चला आमच्या गावच्या मंदिरात तुम्ही अगोदर बघितलं असेल, आम्ही आलेलो त्यावेळेस तुम्हाला दाखवलेलं की खूप साऱ्या ट्रॉफी आहेत. आमच्या गावचा अमर शक्ती क्रिकेट संघ, त्यांच्या इकडे क्रिकेटच्या स्पर्धा होत असतात दरवर्षी, तर त्यात हे पटकावलेले चषक आणि भरपूर सारे आहेत, हे तर खूपच कमी आहेत. इकडे तिकडे आमच्या अंगणवाडी खाली तिकडे भरलेले खूप आहेत.
माझ्या ट्रॉफी असेल ही.
केवढी आहे बघ. आता असं मोठ्या मोठ्या ट्रॉफ्यांची फॅशन आलं आहे, म्हणजे स्टाईल आलं आहे. भरपूर लोक आता खूप जेवढ्या मोठे असतील तेवढ्या मोठा चषक असा करतात. वरचे जेव्हा किती मोठे आहेत, वरचे खूप मोठे आहेत. हा क्रिकेटचा संघ ब आहे आणि हे सगळे आता यांचं वय आता किती असेल भरपूर. हे अ वाले आहेत ना, ते आता म्हातारे झाले अर्धे.
होय काय?
हो, मुलांचे लग्न व्हायला त्यांचे.
बाबा ना असे बनवे बाळ.
बघ किती यंग होते बघ. सगळ्यात टॉप टीम होती आमची, सगळ्यात टॉप. खूप प्रसन्न वाटलं इकडे, हा परिसर, इकडे पक्ष्यांचा आवाज, खारुताई ओरडते, दर्शन घेतलं हा देवीचं, हा गावचा नजारा. जेव्हा कधी मी परत जाऊ शहरामध्ये त्यावेळेस या सगळ्या आठवणी, गोड आठवणी आठवून आठवून पुन्हा इकडे परत येण्यासाठी छान वाटेल. चला चाललो आम्ही घरी, नंतर आम्हाला जायचं आहे परत शेतावर. आम्ही आलो आमच्या सावऱ्यामध्ये, सावऱ्यातनं चाललं रोडवरती आणि रोडवरती आपले आलेत विटं. तर जरा बघूया कुठे उतरतात ते. इकडेच उतरतात. चला उतरता कुठं उतरायचे कुठं?
बकऱ्या किती आहेत? बकऱ्या हे छोटे छोटे आहेत काय? इकडे आहेत. इथे 1500 विटा उतरलेत.
पाठीमागे बघताना आपले आलेत विटं. आणि गावाला मी ज्या कामासाठी खास करून आलो आहे वर्षाने मी, ते काम झालं आहे. म्हणजे आता थोड्या दिवसानंतर आम्ही थोडे फ्री असू तर कुठेतरी जाता येईल आम्हाला. तर हे काम पहिले करून घेतोय. विटा आले, रेतीत आम्ही अगोदरच आणलेली गणपतीच्या टायमाला. आणि विटं थोडं थोडं असं सगळे लोक जमा करतात. काम करायच्या अगोदर असं आयते एकच सगळं होत नाही.
रेडी असं साहित्य.
रेडी असेल ना तर काम पटापट होतं, कारण मिस्त्र्यांना हाताशी पाहिजे ना तर मग परत टाइमपास होतो आणि काम लांबतं. आणि मिस्त्र्यांना हाताशी कामं भरपूर असतात, ते काही थांबत नाहीत. माल असेल तर पटापट करतात. तर हे करून घेतोय, आई नंतर येईल त्यावेळेस माझी फेरी होईल इकडे. तर आणि आम्हाला पूर्ण घराचं नाही करायचं आहे, अर्धच करायचं आहे. आमचं घर तसं मोठाच आहे ना, थोडा थोडा करू.
कशी टाकायची असते?
पण पहिल्यांदा टाकतोय.
धरा. आम्ही आलोय आता विटांच्या खाणीजवळ. आणि हा इकडे दिसतंय ना कुंडा आहे हा भाताचा. हा बघा, आपण ह्याच्यासाठी वापरला जातो भाजण्यासाठी, वीट भाजण्यासाठी. तर आपण इकडे आलोय बघायला विटं कशी बनवतात ते. हे बघा इकडे हे सगळ्या विटांच्या खाणी आहेत. इकडे माती असते शेतातली, तशी बनवतात. ही छोटी विटं आहेत, पहिली अशी विटं असायची.
हा वीट ह्याला अजून भट्टी नाही केले. भट्टी करतात ती प्रोसेस तुम्हाला दाखवते इकडे.
हे बघा विटांची भट्टी आमची. हे आमचे दिलदार सेट.
ही भट्टी लागून झाली ना,
<laughs> लय जुनी भट्टी आहे ना आपली.
हम्म.
तरी किती वर्ष झाले साहेब आपल्या बिझनेसला?
22-23 वर्ष झाली, 22.
23 वर्ष झाले. आम्ही तेव्हा गावी लहान होतो तेव्हापासून त्यांचा हा व्यवसाय आहे.
हम्म.
ही भट्टी लावायची आता, तर ह्याच्यामध्ये ही कच्ची आणि पक्की दोन्ही मिक्स करायला लागतात ना?
नाही नाही, कच्चीच असते.
कच्चीच आहेत का अर्धी वरती पेटलेली आहेत ती?
मग ही वरती
ती बाहेरनं कवरिंग आहे.
अच्छा, कवरिंग आतमध्ये पूर्ण कच्चीच आहेत.
ह्याच्यामध्ये ते हे कुंडा.
मग ह्याच्यामध्ये पूर्ण पेटवणार, खाली कुंडा जाणार ना ह्याच्यामध्ये. ती लांब लांब भट्टी आहे बघा. आणि हा पूर्ण परिसर आहे. इकडे आतमध्ये खूप विटांचं सगळं काम चालतं. आणि हे आपले मांदिवलीचे इटा फेमस आहेत ना, हे असे मांडलेले असं सुकायला. पहिले इकडे खाली बनतात.
छोटी साईज आहे,
खाली बघा, हे अशी <laughs> बिस्किट वाटतात ना, ही छोटी विट आहेत ना, अशी पण साईज असते.
पहिली अशी साईज असते.
हा, अशी साईज असते बघा.
हा पहिली अशीच असायची,
हा, हे बघा, ही साईज छोटीवाली.
मोठी साईज दोन्ही भेटतात काय?
बिस्किटासारखे दिसतात ना, पार्लेजीची बिस्किट.
हा हा
हे बघा, मुक्कादम शेठ यांची ही इटा. याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आहे ना, कधीतरी करू. आम्ही जसं आता फक्त बघायला आलेलो इकडे विटा कशी काय आहे. आणि ही आमच्याकडची मांदिवलीची विटा फेमस आहेत आणि खूप जुना व्यवसाय यांचा. आणि त्यासाठी लाकडं लागतात, अशी भुसा लागतो पेटवायला.
पोरं कसं करतात मातीमध्ये.
ती सुकवतात पहिले.
हा
आणि ही इकडे कामगार असतात ना, ते वाडा भिवंडी साईडचे कामगार, त्यांची घरं असतात असे. पाऊस पडला काय जातात ते. तुम्ही कुठले आहे? वाड्याचे?
नाही, तळेगाव.
तळेगावचे. कुठं तळेगाव?
मानगाव.
मानगाववाले. अर्धे तिकडचे भिवंडीचे पण आहेत ना.
हो.
चला, गावचा रस्ता आणि गावचा रस्त्यावरचा प्रवास. तर मंडळी, बऱ्याच दिवसानंतर गावानंतर एक फेरी आमची खास करून शाळेकडे होत असते. तर माझी ही जिल्हा परिषद शाळा, ज्या शाळेमध्ये माझं प्राथमिक शिक्षण झालं पहिली ते सातवीपर्यंत. तर ही शाळा इकडे भेट दिल्यानंतर एक वेगळ्याच प्रकारची एनर्जी मिळते. आणि इकडचा पूर्ण पटांगण वगैरे सगळं आता चेंज झालं आहे. सगळं पूर्वी वेगळं होतं आणि आता वेगळं आहे. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही मित्रमंडळी आपले व्हिडिओज बघतात गावातले वगैरे, तर त्यांना पण खूप चांगलं वाटत असेल, कारण आपली शाळा दिसते आणि इथल्या भरपूर साऱ्या आठवणी असतात. आता इकडे बांध कोसळला मागे बनेल आणि मुलं आजकाल आलीच नाही शाळेमध्ये. चला आता जाऊया शेतावर. आम्हाला शेतावर जायला वर्षा गेले पुढे, तिकडे जाऊया. गाडी लावली इथे. पाऊस जास्त पडला बा तेव्हा.
कोसळलाय मग
किती वेळा कोसळला बा बांधा. तिकडे विहीर आहे आमची, बामणाची बाब बोलतात तिला.
राहतच नाही काय?
पूर्वी एकेकाळी इथलं पाणी धुण्यासाठी वगैरे वापरायचे, कारण त्या पाण्याची अडचण खूप व्हायची त्या टायमाला.
इथे धुवायचो आम्ही कपडे इथे यायचे मग.
आणि नंतर मग इकडून इथे धुवायचे कपडे सगळ्या महिला.
हा,
तर आता पाणी बऱ्यापैकी मुबलक मे महिन्यापर्यंत असतं, मॅनेज करतात सगळं.
आपण खूप लहान
ही पायरीचं झाड होतं, लहानपणी इथे खेळायचो आम्ही, खेळण्याचं <laughs> झाड होतं, तो पूर्ण सुकला, वादळामध्ये हल्ला ना, त्याची मुळं लूज झाली आणि सुकला तो. सहज जरी आलो ना इकडे जरा तरी पण किती मस्त वाटतं. आणि आम्ही आलोय आमच्या शेतावर जरा फेरफटका मारायला, म्हटलं जाऊया. इकडे बंदराचा परिसर, खेकडे पकडा तिकडे जातात. आणि हा बघा मस्त वाटतं इकडे,
गावाला आला आणि वयारीत आला का ती हे वाटतं नाही, चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, असं यावासच वाटतं इकडे.
मस्त वाटतं. हा वयारी तर पहिले यायलाच पाहिजे. हा
छोटंसं का होईना शेत आहे आमचं, पण इकडे फेरी मारल्याशिवाय बरं वाटत नाही.
हा आई काय करतोय?
आई
गवर आली की काय?
शेत बघायला आई, शेत पण बघायला हवाय ना.
हो काय गवर टाकायला तू? हा आई, आपल्याकडे पावसाळ्यात कसं नजारा असतं तिकडे ना, आता कसं असतं ना इकडे?
बिन
नाही तर पावसात किती मजा हरुषा येते ना,
हा
हरुषा असतं
कोण नाही ना. हा, कडवापोट इकडे कोण करतच नाही, आता सोडून दिलं ना.
पावसात, नुसती सगळी असतात लोक इकडे. पूर्ण आमच्या ह्या शेतामध्ये ना कडवे पावटी करायचे, आमचे कडवे खूप व्हायचे.
इकडे मस्त होईल केलं तर ना.
आता माकडांमुळे आणि राखण करायला कोण नाही राहिले घरात माणसं, त्यामुळे कोणच नाही इकडे. नाही तर पूर्वी आमचे कडवे असायचे ह्या टायमाला इकडे. लहान मुलांचे कबड्डी स्पर्धा, आता क्रीडा स्पर्धा चालू आहे, त्यांची प्रॅक्टिस इकडे चालू असते. कबड्डीचं मैदान केलं इकडे, हे आमचं शेत आहे इकडे. किती मस्त वाटतं ना संध्याकाळच्या वेळेस जरी सहज आला फेरफटका मारा तरी पण.
मस्त वाटतंय.
सो तुम्हाला पण आपल्या ह्या गावच्या व्हिडिओमधून कोकणातल्या गावाकडचा तुमचा पण एक फील येत असेल तुमच्या गावाकडचा.
खूप लोक कमेंट करतात, दादा आम्हाला तुमच्या गावाकडे यायचंय.
हा
बरेच लोक बोलतात की बरं वाटतं त्यांना व्हिडिओ मध्ये दिसतं आणि त्यांना वाटतं आपण पण तिथे गेले तर छान वाटेल.
येस. आता आम्हाला गवर आणायचा होता, गवर आणायचा होता, पण तो राहायला घरी आणायला विसरलो. येताना नेक्स्ट टाइम घेऊन या गवर. हे आईला म्हटलं त्या केळी काय होणार नाही, काढून टाक. ते बोलते ना राहू दे शोकेसला. हा झाड पण आमचा माड पण शोकेसलाच आहे इथं.
सगळी शोकेस लागली,
आणि ह्याच्यात पेरू झालेले मागे भरपूर जणांनी काढून घेऊन गेले.
कायच नाही राहिले आता.
जनियाबरोबर होते खूप झालेले पेरू काढले सगळ्यांनी. हा रस्त्यालाच आहे ना पेरू, काढतात लोक.
हा, काय राहिलंच नाही.
काय बोलणार,
माड होतोय चांगला, पण तो
माड होता पण त्याला काय बाज नाही तो काय.
पुढे वाढत नाही मला वाटतं. तो पात पण सगळी खाऊन टाकली काय
हे बघा भांबरुटीचा पाला, 2-3 प्रकारचे भांबरुटी असतात. हे आता फुलले. हा ओरिजिनल भांबरुटीचा पाला बघा. भरपूर जण बोलतात दादा तुम्ही पोपटी दाखवलेली रेसिपी व्हिडिओ खास करून कशामध्ये, कुकरमध्ये.
कुकर.
एक नंबर घमघमाट बघा याचा, खूप घमघमाट लय भारी येत आहे, स्ट्रॉंग फ्लेवर आहे इथला.
गावचा फ्लेवर एकदम मस्त. तर आत्ता काय ह्यावर्षी प्रॉपर्टीचा मी काय प्लॅन नाही केला आहे. जेव्हा आता येतील ना मी नेक्स्ट टाईम तेव्हा सगळे सगळे तेव्हा करू.
शेंगा होती तेव्हा
अजून शेंगा नाही झाल्या. आणि खास तुम्हाला एक बात दाखवतोय, तुमचा कोण दुश्मन असेल ना त्याच्या ह्याच्यामध्ये टाकायचा. हा बघा जालिम आहे. घेऊन जाऊया का मुंबईला?
उला ते त्याचा खास किती आहे.
नेऊया का मुंबईला? तुमचा कोण दुश्मन असेल ना असा, म्हणजे <laughs> लहानपणी आम्ही असतात तेव्हा लय बेकार हाय जालिम आहे
कपड्यामध्ये टाकला ना नाचत राहील, नाचत राहील ते.
तो, वैताग, डॉक्टर पण काम नाही करणार काय. इकडे आमच्याकडे असे आहेत भरपूर बांधायला बघा, लय बेकार चीज आहे एकदम. तुम्हाला वाटलं काय हा चिंचेसारखा दिसतंय.
डेंजर आहे.
तुमच्याकडे काय बोलतात सांगा मला कमेंट करून.
आपल्याकडे काय बोलतात?
कुल <laughs> इकडे भरपूर आहेत आमच्या बांधाला, खूप आहे बघा.
कुवलं ना.
नाद नाही करायचा कोणी. आणि हा काजू पण मस्त वाटतं होईल आता मोठा चांगला, त्याला मस्त त्याची मुळं आतमध्ये गेलीत. आता एकादशी आहेच आणि पाणी घसाघस चढतं ह्या टायमाला, एवढा स्पीडने चढतं ना हे सगळं अंदाज <laughs> गावाला राहणाऱ्या माणसालाच समजणार, असं नाही समजणार कोणाला. तर इकडे बघाल ना तुम्ही, सध्या सलामभाई सुट्टीवर आहे आणि पाणी भरत चाललं आहे. आम्ही जेव्हा गावी होतो ना त्यावेळेस इकडे संध्याकाळचा यायचो फेरफटका मारायला, सहज संध्याकाळचा शाळा सुटल्यावरती 5ची शाळा सुटायची आणि आम्ही इकडे यायचो. तर आता वाजले किती बघा, 5 वाजलेत. शाळा सुटायचा टाईम होता आमचा लहानपणी. भाटीवरती जाऊया, हे भाट आहे पूर्ण, मस्त वाटतं. संध्याकाळचा जरी फेरफटका नुसता मारला ना इकडं, एकदम रिलॅक्स, लांब लांबपर्यंत असा खण हे दिसते, भाट दिसते. फोटो बिटो लय भारी येतात इकडे संध्याकाळच्या टायमाला. सनसेट होता ना, आता सनसेटला अजून टाईम आहे, एक तास आहे, पण मस्त वाटतं. हे का सलाम नाही आहे कोण पाहिजे हो? नाही, पाणी असं वरती चाललंय ना, हे बघा असा जेव्हा साईडला फेस येतो ना समजायचं पाणी भरतंय. हे बघा एकदम स्पीडमध्ये पाणी चाललंय.
एवढा पाणी
आणि इकडे दगड असे एक निशाणी म्हणून, ही दगड बुडाली की उतरू शकत नाही. ही आता निशाणी मला वाटतं चुकीची झाली, तिकडे निशाणी होती. आता आजकाल ताऱ्या कोण उतरत पण नाही, जात पण नाही कशा कोण सलाम नाही तर.
हो नाही जात. सलाम बंद झाला काय?
सलाम बंद झाला सध्या, सलामची सुट्टी आहे.
आता पाणी किती होईल इथे आपल्याला?
कमरे एवढा, कमरे एवढा नाही, डोपरा एवढा कमी आहे.
कोपऱ्यावर
अजून थोडं इकडे पुढे जाल ना तेव्हा कमरेएवढा होईल. तर आमचे अंदाज आहेत, तर इकडे स्थानिक लोकांचे कसे अंदाज असतात, इथपर्यंत पाणी आलं तर कमरेएवढा, डोपरा एवढा, डोपराच्या खाली असा हे ठरलेलं असं. जाणकार माणूस पाहिजे म्हणून नवीन ठिकाणी कुठे रिस्क नाही घ्यायची.
निशाणी काय ठेवले? ही दगड ठेवले.
नाही ही निशाणी तिथे निशाणी असते, आता निशाणी नाही ठेवली कोणी, तिकडे असते निशाणी. चलो मस्त वाटतं, फोटो काढायचा जरा इकडे.
चला, या वर्षी अजून करवंद फुलले नाही, अजून टाईम आहे. ह्या टायमाला फुलतात करवंद, लेट आहे त्यांचा. जोरान बोल जरा, मोठ्यान बोल. घरी आलो दुधाची चाय आणि बिस्किट. आज आमची खास करून एक काम झालं आहे, विटा आलेत आणि ठरलेली कामं झालेत ती पूर्ण झालेत. म्हणजे आम्ही काही दिवस इकडे राहू ना, त्या बाकीचे पण व्हिडिओ आपल्या करता येईल, म्हणून साखरेला पण जाता येईल आम्हाला. चला, मस्त वाटलं जरा समुद्रात जाऊन तिकडे. गावाकडे ओटीवरती बसून चहा प्यायची मजा आणि त्यानंतर मग इकडचं वातावरण थंडगार, सकाळचं थंडी पडते भरपूर, दुपारचं ऊन पण असतं, कोवळं ऊन दुपारचं थंडीच्या वातावरणातलं लय मस्त वाटतं. सो तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कोकणातली लाईफस्टाईल दाखवायचा प्रयत्न करत असतो आणि तुम्ही सगळेजण आवडीने आपले व्हिडिओज बघत असतात, त्याबद्दल thank you so much. हा व्हिडिओ इकडे संपवतोय. मला आणखी नवीन नवीन टॉपिकवरती व्हिडिओज नक्की दाखवायचा प्रयत्न करेन, जसं जसं टाईम मिळेल तसा. सो तुम्ही स्टे ट्यून राहा आपल्या चॅनलवरती, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you, bye, see you.
Bye, see you.